मित्रांनो, बिहारचं जे काही विधानसभेचं इलेक्शन होतं ते पूर्ण झालं, त्याचा रिझल्टसुद्धा आला. पण ज्यावेळेस चौदा नोव्हेंबरला म्हणजे शुक्रवारी पूर्ण संध्याकाळी म्हणजे सहा सात वाजता म्हणजे पूर्णपणे क्लिअर झालं की जे काही जे डी यू म्हणजे नितीश कुमार आणि जे काही भाजपाला हे सर्वात म्हणजे जास्त जागा भेटल्या आहेत. पण ज्या प्रकारे आर जे डी म्हणजे जे काही तेजस्वी यादव होते आणि काँग्रेस होते ह्यांना म्हणजे ज्यावेळेस निवडणूक झाल्यावर किंवा ज्यावेळेस मतदान झाल्यावर ज्यावेळेस एक्झिट पोल होते वेगवेगळे, त्यांनी जे काही एक्झिट पोलच्या नुसार जवळजवळ साठ ते सत्तर जागा ह्या आर जे डीला दाखवल्या होत्या आणि जे काय काँग्रेस आहे ते पंधरा ते वीसवर म्हणजे जाईल असं त्यांनी एक एक्झिट पोलवर म्हणजे ओव्हरऑल सांगितलं होतं. पण ह्या ठिकाणी वेगळंच भलतंच होऊन बसलं आहे. कारण कसं हे एक निकाल म्हणता येणार नाही. ह्या ठिकाणी जोपर्यंत कसं आहे भाजपा गव्हर्नमेंट किंवा जे काही इलेक्शन कमिशन हे भाजप गव्हर्नमेंटच्या हातात आहे तोपर्यंत कसं आहे आपल्या जे काही देशातील ज्या काही निवडणुका आहेत त्या पारदर्शकपणे पूर्ण होणार नाहीत जोपर्यंत भाजप आहे तोपर्यंत. कारण कसं आहे एक ज्यांनी वोटिंग केलं आहे त्यां त्यांनी सुद्धा तोंडामध्ये बोटं घातल्यात की शक्य कसं काय झालं आहे. कारण हा जो काय निकाल लागला आहे तो पूर्णपणे म्हणजे कसं आहे वेगळा झा झाला आहे. त्याच्यामुळं कसं आहे जे काय अना ज्यावेळेस निकाल लागला त्यावेळेस ठरलं होतं की भाजपा गव्हर्नमेंट आणि जे काय आर जे हे जे डी यू आहे म्हणजे नितीश कुमार यांची जे काय पक्ष आहे तोच हे इलेक्शन जिंकणार म्हणून. तर कसं आहे प्रत्येकाने जे काय चुकीचं होतं आहे त्याच्या विरोधामध्ये प्रत्येकाने आवाज उठवणं गरजेचं आहे. जर कसं आहे ज्या काही संवैधानिक संस्था आहेत त्यांना जर गव्हर्नमेंट जर कंट्रोल करत असेल तर ह्याच्यापेक्षा भयंकर गोष्ट नाही. त्याच्यामुळं प्रत्येकाने जे चुकीच्या विरोधामध्ये प्रत्येक नागरिकाने एक आपली भारतीय लोकशाही किंवा आपलं संविधान टिकावं यासाठी प्रत्येकाने चुकीच्या धोरणाविरोधात किंवा सरकाराविरोधात आवाज उठवला पाहिजे, तरच आपला देश, आपली लोकशाही, आपलं संविधान हे टिकून राहील. आता कसं आहे ज्या प्रकारे जर्मनीमध्ये हिटलरने हिटलरशाही केली किंवा हुकुमशाही करून जे काही तेथील लोकांचे हाल केले तसेच म्हणजे आपल्यासुद्धा देशातील लोकांचे हाल झाल्याशिवाय राहणार नाही, हे प्रत्येकाने डोक्यामध्ये ठेवा. त्याच्यामुळे जे काही आणि त्यांनी जे काही तेथील बिहारमध्ये जे काही नितीश कुमार यांनी जे काही लको लखोपती बहीण म्हणजे जे काही त्यांच्या इलेक्शनच्या आधी त्यांनी डायरेक्ट अकाउंटला दहा दहा हजार रुपये ट्रान्सफर केलेत. म्हणजे हा कुठला न्याय आहे? ज्या म्हणजे जे विरोधी पक्ष आहे ते कुठनं पैसे आणणार देण्यासाठी? जे सत्तेमध्ये सरकार आहे त्यांच्यापाशी ती म्हणजे पूर्ण देशाचे जो काय पैसा आहे तो त्यांच्यापाशी आहे जे किंवा त्यांच्या तिज तिजोरीमध्ये आहे आणि तिजोरी कोणाच्या हातात आहे? त्यांच्या हातात आहे. त्यामुळे त्यामुळे त्यांना जे वाटेल ते करत आहेत. त्याच्यामुळं तुम्हाला एकच सांगणं आहे की कसं आहे हे पूर्णपणे जे काही बिहारचं इलेक्शन झालं आहे ज्या प्रकारे आप आपल्या महाराष्ट्रातसुद्धा अशीच गत झाली होती. तर मित्रांनो खरंच जे चुकीच होतं आहे त्याच्या विरोधामध्ये आवाज उठवायला शिका. खूप खूप धन्यवाद.